मित्रांनो, बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे एक मिडवीक इव्हिक्शन आणि हे मिडवीक इव्हिक्शन खूप जास्त शॉकिंग असणार आहे घरातील सर्व सदस्यांना. आणि जेव्हा मी याचे नाव तुम्हाला सांगणार तेव्हा सुद्धा तुम्हाला खूप जास्त शॉक असणार आहे. तर मित्रांनो, बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला खूप जास्त इमोशनल मोमेंट बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला मिडवीक इव्हिक्शन बघायला मिळणार आहे आणि हे मिडवीक इव्हिक्शन असणार आहे डी पी दादा, Ankita, वर्षाताई आणि जान्हवीमध्ये. मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच असेल की आपल्याला सूरज चव्हाण आणि निकी तंबोली ही खूप जास्त स्ट्रॉंग कंटेस्टंट आहे आणि निकी तंबोली तर फायनलमध्ये गेलेलीच आहे, परंतु सूरज चव्हाणला वोटिंगमध्ये कोणीच हरू शकत नाही, त्यामुळे तो सुद्धा टॉपला असणारच आहे. आणि अभिजित दादा सुद्धा सेफ होताना दिसणारच आहे, कारण त्याला सुद्धा खूप जास्त वोटिंग मिळालेले आहे. परंतु मित्रांनो, डीपी दादा, Ankita, वर्षाताई आणि जान्हवी या चौघांमधून आज आपल्याला एक मिडवीक इव्हिक्शन बघायला मिळू शकते. मित्रांनो, सोशल मीडियावर एक न्यूज खूप जास्त पसरत आहे की Ankita घराबाहेर पडलेली आहे, परंतु मित्रांनो असे काही होणार नाही. वर्षाताई आणि जान्हवीमधूनच कोण ना कोणी आपल्याला घरातून बाहेर पडताना दिसू शकते, कारण या दोघांना खूप जास्त कमी वोट्स मिळालेले आहे Ankita आणि डीपी दादापेक्षा. Ankita आणि डीपी दादा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहे, त्यामुळे त्यांना खूप जास्त वोट्स मिळालेले आहे. परंतु मित्रांनो, आपल्याला जान्हवी आणि वर्षाताईमधून कोण घराबाहेर जाताना दिसू शकते हे मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की सांगा.